मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. दिवसभरातील ताज्या घडामोडी सविस्तर वृत्त सादर. 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना 11वीच्या प्रवेशासाठी मे 26 ते 3 जूनपर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. 1 ते 10 महाविद्यालयांचा पसंतीक्रम निवडून विद्यार्थ्यांना अर्ज भरता येणार असून त्यांच्या गुणाच्या टक्केवारीवरून प्रवेश दिले जाणार आहेत. प्रत्येक फेरीपूर्वी विद्यार्थ्याने संमती नोंदविणे आवश्यक आहे. पहिल्या दुसऱ्या प्रवेश फेरीत प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना पुढील फेरीत प्रवाह व पसंतीक्रम अद्ययावत करावे लागतील. तशी सोय पोर्टलमध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे. 5 जून रोजी तात्पुरती सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. त्याची पडताळणी करून विद्यार्थ्यांना हरकती नोंदविता येणार आहेत. त्यानंतर 6 ते 7 जून रोजी त्या हरकतींवर निर्णय होईल. 8 जूनला अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. व्यवस्थापन कोटा, संस्थांतर्गत कोटा, अल्पसंख्याक कोटा यासाठी शून्य फेरीअंतर्गत विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतील. 9 ते जून 11 या काळात ही फेरी पार पडणार आहे. 9 जूनला कॅप प्रवेश फेरी होणार असून गुणवत्ता यादीनुसार विद्यार्थी व उच्च माध्यमिक शाळांची निवड करून त्यांना प्रवेश घेता येईल. 10 जूनला विद्यार्थ्यांना महाविद्यालयांचे वाटप होईल. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.